लोकांना फक्त आम्ही हेच सांगतोय की या टायमाला बदल खूप गरजेचा आहे आणि संजय भाऊ हे एकमेव उपाय आहे ईशान्य मुंबईसाठी, जेणेकरून विकास होण्यासाठी फक्त संजय भाऊच आहे. लोकांचं पण तेच मत आहे की बदल त्यांनाही हवा आहे, कारण गेल्या 10 वर्षात अपेक्षित होतं त्या प्रकारचा विकास झाला नाही. ज्या लेवलचा विकास आम्हाला प्रॉमिस केलं होतं, जे अच्छे दिनचे प्रॉमिस केले होते, तेही झाले नाही आहे. महागाई तर एवढी वाढली आहे की लोक त्याच्यानेच आधी खूप त्रासलेले आहेत. महिला असू दे, घर चालवायला राशन असू दे, राशन भरायला त्रास आहे आणि सिलेंडरचे भाव एवढे जास्त झाले, ते महिला तर एवढे म्हणजे शिव्या घालायला आले आहेत सरकारावर, अशी परिस्थिती आहे. अख्ख्या देशात बेरोजगारी ही सगळ्यात जास्त झाली आहे. जिथे 2 करोड दरवर्षी जॉब्स प्रॉमिस केले होते, त्यातून किती प्रॉमिस फुल झाले आणि आपणही बघू शकता की बेरोजगारी एवढी जास्त झाली आहे की युवकांना जे हवं ते म्हणजे दोन पैसे कमवू शकतात, घर सांभाळायचं आहे, आता युथ लाईफ आहे, सगळ्यांना एन्जॉय पण करायचं आहे, पण त्यासाठी ॲटलिस्ट कमवायला काहीतरी साधन हवं आहे. एज्युकेशन कंप्लीट केल्यावर पुढे फ्युचर काय आहे, त्यासाठी लोकांनी बाहेर जावं, हेच आता उपाय राहिलेला आहे. तर युवकांचं पण हेच मत आहे की या टायमाला बदल हे गरजेचं आहे, कारण जे प्रॉमिसेस केले ते होत नाही आहेत. युवकांचे प्रॉमिसेस असू दे, बाकी सगळ्यांचे प्रॉमिसेस असू दे, ते सगळीकडे काही फुलफिल झाले नाही. या टायमाला सगळेच संजय भाऊंना प्रतिसाद, त्यांच्या सपोर्टमध्ये आले आहेत सगळे, कारण या टायमाला सगळ्यांनाच बदल हवा आहे. एवढंच बोलेन की या 20 मेला जे निवडणूक आहे, वोटिंग आहे, आपण सगळ्यांनी मोठ्यात मोठ्या संख्येने सगळ्यांनी मतदानासाठी यावं, कारण हेच ते हक्क आहे आपला मतदानाचं आणि आपण ते बजावून घ्यावं. युवक असू दे, मोठे 50s to असू दे किंवा सिनियर सिटीजन्स असू दे, सगळ्यांनी मतदानासाठी यावं. जे कोणी गावी गेले असतील, वेकेशनवर गेले असतील, त्यांनी सगळ्यांनी परत यावं मतदानासाठी, कारण कदाचित आपल्याला हा मतदानाचा हक्कही आपल्याकडून हिसकावून गेला गेला जाईल. तर this is an very important election for each and everybody in ईशान्य मुंबई, मुंबई, महाराष्ट्र आणि देशात पण.